पुढची बातमी पाहूयात. आमदार भाजपचे आमदार गोपीचंद पडळकरांची आमदारकी रद्द करा जिल्हाधिकारी कार्यालयावरती आता ख्रिश्चन समाजाचा भव्य मोर्चा निघालाय. ख्रिश्चन धर्मगुरूंबद्दल पडळकरांनी केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ हा मोर्चा काढण्यात येतोय. त्यामुळे आपण पाहतोय की जिल्हाधिकारी कार्यालयावरती आता हा मोर्चा काढलेला गेलेला आहे. आमदार गोपीचंद पडळकरांची आमदारकी रद्द करा या मागणीसाठी आता हा मोर्चा काढण्यात येतोय. पडळकरांनी जे वक्तव्य ख्रिश्चन समाजासंदर्भामध्ये केलेलं होतं, धर्मगुरूंसंदर्भामध्ये जे केलेलं वक्तव्य होतं त्याच्या निषेधार्थ हा मोर्चा निघाला आहे. त्यामुळे आपण पाहतोय ही जालना जिल्ह्यातले दृश्य आहे. जालन्यामध्ये सुद्धा आता ख्रिश्चन समाज जो आहे तो गोपीचंद पडळकरांविरोधात आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. आणि आता गोपीचंद पडळकरांची आमदारकी रद्द करा अशी मागणी आता या समाजाकडून करण्यात येते आहे. आमदार गोपीचंद पडळकरांनी ख्रिश्चन धर्मगुरूंबद्दलचं जे काही वक्तव्य गेल्या काही दिवसांपूर्वी केलेलं होतं त्याच्याच निषेधार्थ हा मोर्चा निघालेला आहे. जिल्हाधिकारी कार्यालयावरती आता हा मोर्चा निघालेला आहे. गोपीचंद पडळकरांची आमदारकी रद्द करा ही मागणी आता जोर धरून या आंदोलकांनी जे आहे ते आंदोलन केलेलं आहे. या संदर्भामध्ये गोपीचंद पडळकरांकडून सुद्धा अद्याप कुठलीही प्रतिक्रिया आलेली नाहीये. मात्र तरी सुद्धा आता या आंदोलनाचा पुढचा परिणाम काय होतो, हे आंदोलन आता कशा कुठल्या परिस्थितीपर्यंत हे आंदोलन जातं हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी गणेश जाधव सध्या आपल्यासोबत आहे. गणेश, सध्या आता मोर्चाची परिस्थिती काय?
सिद्धेश, मोर्चा जर पाहिला तर सध्या आता मोर्चा जो आहे ख्रिश्चन धर्मगुरूबद्दल जे आहे पडळकर यांनी सांगलीत केलेल्या वक्तव्याच्या निषेधात जे आहे त्यात ख्रिश्चन समाजाच्या वतीने जे आहे जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आलेला आहे. हा मोर्चा जो आहे या ठिकाणी जे आहे पाहिलं तर सध्या जिल्हाधिकारी कार्यालयावर तो धडकलेला आहे आणि या ठिकाणी जे आहे भाषणबाजी देखील या ठिकाणी सुरू आहे.
हम्म
दुसरी गोष्ट अशी की आज जालन्यामध्ये कार्यालयावर मोर्चा, या मोर्चात हजारो ख्रिश्चन समाजाचे लोक जे आहेत ते सहभागी झालेले आहे. शहरातील महात्मा गांधी चमन चौक ते जिल्हाधिकारी आता मोर्चा जो आहे तो पडळकरांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी त्या मोर्चामध्ये देखील काढलेली आहे आणि त्यांच्या वक्तव्याचा जे आहे तो जाहीर निषेध जो आहे त्या ठिकाणी नोंदवलेला आहे. काही दिवसापूर्वी पडळकर यांनी सांगलीतील ऋतुजा राजगे यांच्या आत्महत्येशी ख्रिश्चन धर्मगुरूंचा कोणता संबंध नसताना ख्रिश्चन धर्मगुरू मारण्याची आणि हातपाय तोडण्याची जे केल्याचं पडळकर यांनी त्यांची आमदारकी मुख्यमंत्र्यांनी रद्द करावी यासाठी जे आहे ख्रिश्चन धर्मगुरूंनी जे आहे स्वतः ते त्या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहे.
हम्म
आता मोर्चा जो आहे तो आता जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आहे आणि यानंतर ते आहे जिल्हा प्रशासनाला निवेदन देतील. सिद्धेश.
धन्यवाद गणेश, तुम्ही दिलेल्या अधिक माहितीबद्दल. त्यामुळे आपण पाहतोय की आता जिल्हाधिकारी कार्यालयावरती आता ख्रिश्चन धर्म ख्रिश्चन समाजाचा जो आहे तो मोर्चा आता निघालेला आहे. आमदार गोपीचंद पडळकरांची आमदारकी रद्द करा या मागणीसाठी आता या धर्मगुरूंनी हा मोर्चा काढलेला आहे.
भाज भाजपचे आमदार भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी गेल्या काही दिवसांपूर्वी जे वक्तव्य केलेलं होतं ख्रिश्चन धर्मगुरूंबद्दलचं, तेच त्याच वादग्रस्त वक्तव्यासंदर्भामध्ये आता गोपीचंद पडळकरांविरोधात मोर्चा निघालेला आहे. ख्रिश्चन समाजाकडून मोर्चाची हाक दिलेली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयावरती हा मोर्चा निघालेला आहे. आता या संदर्भामध्ये आता गोपीचंद पडळकरांची अद्याप तरी कुठलीही प्रतिक्रिया माध्यमांसमोर आलेली नाहीये, परंतु आता गोपीचंद पडळकरांविरोधात हा मोर्चा निघाल्याचं स्पष्ट झालेलं आहे. जालना जिल्ह्यातील ही दृश्य आहे. जिल्हाधिकारी कार्यालयावरती या मोर्चाची हाक देण्यात आलेली आहे. आमदारकी रद्द करा गोपीचंद पडळकरांची असा देखील अशी मागणी सुद्धा या समाजाकडून करण्यात येते आहे. गोपीचंद पडळकरांनी केलेल्या वादग्रस्त वक्तव्यामुळे या समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या आणि याच दुखावलेल्या भावनांमुळे आता या समाजानं मोर्चाची हाक दिलेली आहे.